रामकृष्ण हरे. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपल्या मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं विठू माऊलीचं भजन आहे, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. पाहताच होती दंग आज सर्व संत. पाहताच होती दंग आज सर्व संत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. युगे 28 उभा विठू विठेवरी. युगे 28 उभा विठू विठेवरी. धन्य झाली चंद्रभागा धन्य ती पंढरी. धन्य झाली चंद्रभागा धन्य ती पंढरी. अनाथांचा नाथ हरी असे दयावंत. अनाथांचा नाथ हरी असे दयावंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. कुठली ती होती माती कोण तो कुंभार. कुठली ती होती माती कोण तो कुंभार. घडविता उभा राही पहा विश्वंभर. घडविता उभा राही पहा विश्वंभर. तिच्यामुळे पंढरपूर झाले कीर्तिवंत. तिच्यामुळे पंढरपूर झाले कीर्तिवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.
पाहुनिया विटेवरती विठू भगवंत, पाहुनिया विटेवरती विठू भगवंत. दत्त म्हणे मन माझे होई तेथे शांत, दत्त म्हणे तिथे माझे मन होई शांत. गुरु कृपे साधियेला मी आज हा सुपंथ, गुरु कृपे साधियला मी आज हा सुपंथ. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. पाहताच होती दंग आज सर्व संत, पाहताच होती दंग आज सर्व संत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, झाली भाग्यवंत. धन्यवाद.